मित्रांनो, दररोज सकाळी उठल्यावर आपल्या दिवसाची सुरुवात शुभ, शांत आणि सकारात्मक व्हावी अशी सगळ्यांचीच इच्छा असते. पण त्या दिवसात दिव्यतेचा स्पर्श तुम्हाला हवा असेल तर तुम्ही काही क्षण तुमच्यासाठी राखून ठेवले पाहिजे. डोळे उघडताच देवाचे स्मरण करा आणि तुम्ही या मंत्राचा जप दिवसाची सुरुवात करायला करू शकतात. याने तुमच्या दिवसाची सुरुवात शुभ होईल, सर्व कामं तुमचे पूर्ण होतील, कोणताही अडथळा येणार नाही, दिवसभर तुमचे रक्षण होईल. मित्रांनो, हा मंत्र आहे देवाचा मंत्र, तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देण्याचा मंत्र. हा मंत्र तुमचे रक्षण करेल, हा मंत्र तुमचे सर्व कामं पूर्ण करेल, हा मंत्र तुमच्या जीवनात कोणतेही अडथळे, कोणतेही दुःख, अडचणी येऊ देणार नाही. म्हणून दिवसाची सुरुवातच या मंत्राने तुम्हाला करायची आहे. हा मंत्र आहे गायत्री मंत्र आणि हा मंत्र तुम्हाला फक्त 3 वेळेस रोज सकाळी बोलायचा आहे. मग आंघोळ करून बोला किंवा उठल्या उठल्या लगेचच बोला. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा जप फक्त 3 वेळेस सकाळी करा. उठल्यावर केला तरी चालेल, आंघोळ करून केला तर अतिउत्तम.